नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची लागवड खूप मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे उन्हाळी हंगामामध्ये आणि बरेचसे शेतकरी सध्या बेसल डोस काय टाकावं याच्यावरशी एक प्रश्न विचारतात. मित्रांनो, बेसल डोस आपण ज्यावेळेस कोणत्याही पिकाला देत असतो त्यावेळेस थोडंसं आपल्याला त्याच्या मागचं सायन्स समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर आपण देत असलेला बेसल डोस आपल्या फायद्याचा ठरेल. बऱ्याच वेळेस मी ज्यावेळेस फिरत असतो प्लॉट व्हिजिट किंवा वेगवेगळ्या भागात जातो त्यावेळेस बेसल डोसच्या ज्या चिठ्ठ्या पाहिल्या तर खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक टाकलेले दिसतात. अगदी 25,000 रुपयापासून ते 40,000 रुपयापर्यंतचे बेसल डोस दिसतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर बेसल डोस टाकायचा असेल तो किती महागडा आहे किती स्वस्त आहे याच्यापेक्षा तो किती योग्य असेल हे तपासणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी तुमच्याकडे माती परीक्षण केलेला तुमच्या जमिनीचा रिपोर्ट असणं खूप गरजेचं आहे आणि याच्या आधारेच तुम्हाला तुमचं बेसल डोस ठरवता येतो. मात्र बेसल डोस टाकताना दुसरे एक आपल्या अन्नद्रव्यांची गरज आणि त्यांचे गुणधर्म आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बेसल डोसमध्ये ज्यावेळेस आपण खतं देत असतो याच्यानंतर आपण रोपाची लागवड करतो आणि त्याच्यानंतर ते पीक हळूहळू मोठं होत असतं आणि त्याला लागणाऱ्या वेगवेगळ्या स्टेजमध्ये ते अन्नद्रव्य तिथं त्या माध्यमातून पुरवली जातात. मग अशा वेळेस आपण टोमॅटोसारखं पीक जर विचारात घेतलं आणि ते रोप लागवडीच्या अगोदर आपण त्याला बेसल डोस 10 दिवस 5 दिवस टाकणार असो आणि त्याच्यानंतर रोप लावल्यानंतर त्याचा मुख्य वाढीचा कालावधी हा 20 ते 25 दिवसानंतर सुरू होतो. तर अशा ह्या 30 दिवसापर्यंत आपण दिलेला बेसल डोसमधले अन्नद्रव्य हे मातीमध्ये आपल्या उपलब्ध असतील का किंवा राहतील का हे तपासणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला त्या अन्नद्रव्यांचे गुणधर्म माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता बेसल डोसमध्ये आपली कोणती कोणती अन्नद्रव्य आपण देऊ शकतो याचा विचार केला पाहिजे. सगळ्यात जास्त लागणारी मुख्य अन्नद्रव्य ती म्हणजेच आपण त्याला नत्र, स्फुरद आणि पालाश म्हणतो, म्हणजे NPK ही मुख्य अन्नद्रव्य आहे. त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ही दुय्यम अन्नद्रव्य आहेत. ही त्याच्यानंतरच्या म्हणजे मुख्य अन्नद्रव्यापेक्षा जास्त कमी, थोडंसं कमी लागणारी ही अन्नद्रव्य आहे. आणि त्याच्यानंतर येतो तो म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, मायक्रोन्यूट्रिएंट. आता या बेसल डोसमध्ये कुठलेही मायक्रोन्यूट्रिएंट, सूक्ष्म अन्नद्रव्य देण्याची आवश्यकता नसते, कारण आपण आता टोमॅटोसारखं पीक हे ड्रिपच्या साह्याने करतोय आणि वेळोवेळी आपण ड्रिपच्या माध्यमातून त्याला सूक्ष्म अन्नद्रव्य चेलेटेड स्वरूपातले असतील किंवा ड्रिपमध्ये विद्राव्य खतातली जी अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते आपण या माध्यमातून देऊ शकतो. त्याच्यामुळे बेसल डोसमध्ये ही देऊ नका. राहिले आता आपल्याकडे मुख्य अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्य. मुख्य अन्नद्रव्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश ह्या अन्नद्रव्यांचा विचार केला, यांचे गुणधर्म तपासले तर फॉस्फरस हे अन्नद्रव्य मातीमध्ये पडून राहून ते हळूवार आपल्या पिकाला मिळत असतं. तसंच पोटॅश हे अन्नद्रव्य एकदम स्लोली आपल्याला वनस्पतीला ते मिळत असतं. आणि नत्र हे जे अन्नद्रव्य आहे हे लगेच पाण्यात विरघळतं आणि लगेच अवेलेबल होतं. त्याच्यामुळं हे अन्नद्रव्य आपल्याला बेसल डोसमध्ये देऊन जमणार नाही. मुख्य अन्नद्रव्यामधलं फक्त फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन अन्नद्रव्य आपल्याला बेसल डोसमध्ये देता येतील. नत्र जर आपण या ठिकाणी दिलं तर ते पाण्यासोबत लगेच ते विरघळलं जाईल आणि ते एक लीच आउट होईल किंवा लगेच ते त्या पिकाला उपलब्ध होईल. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये ते नत्र त्या ठिकाणी उपलब्ध नसणार आहे. त्याच्यानंतर ना दुय्यम अन्नद्रव्यातला जे अन्नद्रव्य आहे त्याच्यातलं कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे तीन अन्नद्रव्यामधलं कॅल्शियम हे अन्नद्रव्य खूप मोठ्या प्रमाणात आत्ता आपल्या टोमॅटोची गरज आहे. कारण आपण पाहतो टोमॅटोची कॅल्शियमच्या डिफिशियन्सीमुळे फळांना खालच्या बाजूला डाग येतात, त्याला आपण ब्लॉसम अँड रॉट म्हणतो. आणि एकदा ते आलं त्याच्यानंतर आपण त्याला लगेच त्याची कॅल्शियम देऊन त्याची ते बरं करता येत नाही किंवा ती फळं वाया जातात, ते आपल्याला हाताला मिळत नाही. कॅल्शियम हे अन्नद्रव्य याचा गुणधर्म असा आहे, ते झाडाला खूप हळुवारपणे मिळतं. हा कॅल्शियम स्वतः फास्ट मुव्हिंग नाही, त्याच्यामुळं पहिल्यांदा ते मुळांना मिळतं, मुळातून ते खोडात येईल, खोडातून नंतर त्याच्यावरचे पानं, त्याच्यानंतरनं अशा क्रमाक्रमाने ते वरती झाडापर्यंत पोहोचत असतं. मग होतं काय, ज्यावेळेस फळं आपली लागत असतात त्या फळांना कॅल्शियमची कमतरता दिसते आणि त्यावेळेस आपण कॅल्शियम द्यायचा प्रयत्न केला तर त्यावेळेस कॅल्शियम ते तिथपर्यंत पोहोचत नाही. म्हणून हे बेसल डोसमध्ये कॅल्शियम हे अन्नद्रव्य 100% असलं पाहिजे. याच्यानंतर ना मॅग्नेशियम, मॅग्नेशियम हे पण सुरुवातीच्या स्टेजपासून पानातला हरित द्रव्य बनवणारा खूप महत्त्वाचा घटक असतो, म्हणून मॅग्नेशियम हा सुद्धा बेसल डोसमध्ये आपण दिलं पाहिजे. पण याच्यामध्ये जर सल्फेट फॉर्ममधला मॅग्नेशियम आपण मुख्य अन्नद्रव्यासोबत दिला तर फिक्सेशनचा प्रॉब्लेम असतो, म्हणून ते त्याची काळजी घ्यायची. आणि नंतर सल्फर, सल्फर हा घटक सगळ्या अन्नद्रव्यांसोबत चालतो. मग आता आपल्याला हे अन्नद्रव्य आपल्याला समजले, फॉस्फरस, पोटॅश, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर ही 5 अन्नद्रव्य आपल्याला बेसल डोसच्या माध्यमातून द्यायची आहेत. आणि हे देत असताना मग आपल्याला कोणत्या कोणत्या ग्रेड आपल्याकडे उपलब्ध आहेत याचा विचार आपण करूया. आता जर तुम्ही ग्रेड विचार केला NPK साठी तुमच्याकडे 10-26-26 ही ग्रेड आहे, किंवा आपल्याला याच्यामध्ये पर्याय असा आहे की 9-24-24 ही जी नवीन टेक्नॉलॉजीच्या ग्रेड आहेत ह्या ग्रेडचा आपण या ठिकाणी उपयोग करू शकतो. सोबतच आपल्याला याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट किंवा पोटॅशसाठी आपल्याला MOP हे खत देता येईल. या तीन वेगवेगळ्या ग्रेड किंवा हे तीन वेगवेगळे आहेत, याच्यापैकी एकच कोणतरी कॉम्बिनेशन आपल्याला द्यायचं आहे NPK साठी. त्याच्यासोबत आपल्याला राहिला कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आणि सल्फर याचा जो डोस आहे याच्यासाठी आपल्याला पॉलिसल्फेट वापरायचं आहे. याच्यामध्ये कॅल्शियम पण आहे, याच्यामध्ये सल्फर पण आहे आणि याच्यासाठी मध्ये मॅग्नेशियम पण आहे, त्यासोबतच पोटॅश पण आहे. त्याच्यामुळे या तीन पहिल्या तीन मी सांगितलं कॉम्बिनेशन, त्याच्यापैकी एक आणि पॉलिसल्फेट हे खत हे जर आपण बेसल डोसमध्ये दिलं तर एवढंच खत पुरेसं आहे. याच्या व्यतिरिक्त सीविड ग्रॅन्युअल, ह्युमिक ग्रॅन्युअल, अजून वेगवेगळे ग्रॅन्युअल्स आपल्याला याच्यामध्ये द्यायची आवश्यकता नाही. हे बेसल डोसमध्ये न देता आपण ते ड्रिपच्या साहाय्याने कमी खर्चामध्ये ते देऊ शकतो आणि त्याच्यातून उत्पादन घेतो. तर शेतकरी मित्रांनो, बेसल डोस कसा निवडायचा याच्याविषयी मी थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, फायद्याची आहे का, ही नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपला यूट्यूब चॅनल FruitwalaBagayatdar नक्की सबस्क्राईब करा. तसंच आपलं FruitwalaBagayatdar Facebook page देखील फॉलो करा. आपला नंबर आहे 7020197622. या नंबरवरती कधीही टोमॅटोच्या बाबतीतली कोणतीही माहिती तुम्ही विचारू शकता. तसंच आपली टोमॅटो नोंदवही तुम्ही मागवून घ्या, याच्यामध्ये देखील आपण अशी सविस्तर माहिती दिलेली आहे.